नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्वप्नील तांबेकर. आज एक मी महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. हा जो विषय आहे हा फक्त बँकिंगच्या विद्यार्थ्यांना नाही, तर जर तुम्ही कुठली I B P S मार्फत होणारी कुठल्या एक्झामला तुम्ही बसणार असला किंवा तुमची एक्झाम झाली असली तर सगळ्यांच्या दृष्टीने हा सगळ्यात महत्त्वाचा असा विषय आहे. I B P एसमध्ये काही बदल होण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. काळाची गरज आहे. काळाप्रमाणे I B P एसने स्वतःला देखील बदललं पाहिजे. काही चुकीच्या गोष्टी देखील I B P S मार्फत घडत आहेत, त्यासाठी I B P S reform नावाची एक चळवळ आपण सुरू केलेली आहे. ही चळवळ पूर्ण भारतभर पसरवणं हे आपलं उद्देश आहे. ऑलरेडी आपण काही गोष्टी यामध्ये केलेल्या आहेत, त्या कुठल्या हे मी तुम्हाला आज डिटेल सांगणार आहे. तो I B P S reform हा विषय सध्या ट्विटरवर ट्रेंडिंग आहे. मीडिया हाऊसेसमध्ये देखील याला कव्हरेज बऱ्यापैकी मिळालेलं आहे. डिटेलमध्ये बोलूया, पण सुरुवात करण्यापूर्वी माझ्याबद्दल थोडं इंट्रोडक्शन देतो. माझं नाव स्वप्नील तांबेकर. I B P एसच्या परीक्षा याचं कोचिंग मी दोन हजार चौदापासून देत आहे. टू थाउजंड फोर्टीनपासून मी स्वतः या एक्झाम्स दिलेल्या आहेत, देत आहे. दोन हजार चौदापासून मी सगळ्या I B P एसच्या एक्झाम दिले. I B P S P O, I B P S clerk, R R B P O, R R B clerk, S B I P O, S B I clerk, सगळ्या एक्झाम्स प्रिलिम मेन्स मी स्वतः दिलेल्या आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये, दहा म्हणण्यापेक्षा मी अकरा वर्ष म्हणेन, अकरा वर्षामध्ये जेवढ्या एक्झाम झालेल्या आहेत ऑलमोस्ट सगळ्या, जवळपास I B P S P O mains मी सात वेळा दिलेली आहे, S B I P O mains मी पाच वेळा दिलेली आहे. आणि याचा उद्देश काय होता तर फक्त पेपर समजून घेणे, कारण I B P S paper answer key रिलीजच करत नाही. जर आन्सर की रिलीज करत नसेल, क्वेश्चन पेपर रिलीज करत नसेल तर माझ्या सगळ्या टीचरना नेमकं शिकवायचं कसं हे कुठून कळणार? त्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट होती मी या स्वतः एक्झाम देणं आणि एक्झाममध्ये जे चेंजेस होतात हे स्वतः बघणं. ज्यावेळी मी सुरुवातीला टू थाउजंड फोर्टीनला ह्या एक्झाम द्यायला सुरुवात केली त्यावेळी प्रिलिम मेन्स अशा गोष्टी नव्हत्या. मेन्स म्हणजे एक सिंगल एक्झाम होती. त्यामुळे देखील शिफ्टमध्ये एक्झाम होत होत्या, डिफिकल्टी लेवल इझी होती. हळूहळू शिफ्ट, हळूहळू प्रिलिम मेन्स आलं, त्याच्यानंतर हळूहळू डिफिकल्टी लेवल वाढली. सगळे जे बदल झालेले आहेत दोन हजार चौदापासून या गेल्या अकरा वर्षामध्ये हे मी स्वतः सगळे जवळून बघितलेले आहेत. सुरुवातीला I B P S full transparent process होती, एकही क्वेश्चन चुकीचा विचारला जात नव्हता. पण हल्ली काही गोष्टी याच्यामध्ये बदललेल्या आहेत. मला याच्यामध्ये काही गोष्टी चुकीच्या घडत आहेत हे जाणवत आहे आणि म्हणून कुठेतरी हे बदललं पाहिजे ही एक प्रामाणिक इच्छा घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे.
तर हा विषय सुरुवातीला अल्फा बँकर हे जे यूट्यूब चॅनेल आहे याच्यावर हा मोठ्या प्रमाणात चिराग सर जे आहेत यांनी उठवला होता. त्याच्यानंतर विजय सर यांनी देखील हा विषय उचलून धरला होता आणि त्याच्यानंतर हळूहळू बाकीचे शिक्षक याच्याला जॉईन झालेले आहेत. अड्डा टू फोर सेवननं एक लाईव्ह सेशन केला होता या संदर्भात, फक्त त्याच्यामध्ये डिस्कशन झालं होतं, पण कुठलंही कन्क्लुझिव्ह त्याच्यामध्ये पुढं नेमकं काय करायचं हे पुढं आलं नाही. मग आमच्याच आमच्या काही छोट्या छोट्या टीचर्सनी, मी असेल, राजन सर असतील इन्फायटी इन्फायनिटिझमनलचे, त्यानंतर चिराग सर असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. एक सेपरेट आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, याच्यामध्ये या डिस्कशन होत असतात. तर दोन हजार चौदापासून या गोष्टी बघत असल्यामुळं काय काय नेमके प्रॉब्लेम आहेत हे मला अगोदर तुमच्यासमोर डिस्कस करायचे आहेत आणि हे सगळ्यांसाठी महत्त्वाचे आहेत. का महत्त्वाचे आहेत? फक्त बँकिंगसाठी नाही, तर तुम्ही I B P एसचे क्लायंट्स बघा. I B P एसच्या वेबसाईटवरून मी ॲज it is उचललेले आहेत. कुठले आहेत त्या क्लायंट्स? बँक तर सगळे आहेतच, पब्लिक सेक्टर बँक आहेत क्लायंट, त्याच्यानंतर आर बी आय आहे, सगळे तुम्ही बघू शकता. Government F C I food corp F C I आहे, फूड कॉर्पोरेशन आहे, महाजनको, महाट्रान्सको, नाबार्ड, म्हणजे सगळ्या गव्हर्नमेंट ज्या कंपनीज आहेत, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स आहेत, यासाठी रिक्रुटमेंट करण्याचं काम I B P S करतं. बघू शकता तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या देखील काही डिपार्टमेंट यासाठी देखील recruitment I B P S करतं. सगळी लिस्ट इथं तुमच्यासमोर दिलेली आहे. अगदी नेहरू किंवा युवा केंद्र संघटन असेल, एम I D सीची एक्झाम असेल, सरळ सेवा तुम्ही देत असाल, तुमच्यासाठी देखील महत्त्वाचं आहे. सरळ सेवा ज्यांनी I B P एसने ज्यावेळी पेपर घेतलाय त्यावेळी तुमचा आन्सर की तुम्हाला मिळाली आहे का, विचार करा. त्यामुळे सरळ सेवावाल्यांसाठी महत्त्वाची आहे. नुकतीच झालेली टेटची एक्झाम, टेटची शिक्षक भरतीची एक्झाम कोणी घेतली होती? I B P एसने घेतली होती. या परीक्षेसाठी मला माझ्या त्या एक्झामची काहीही संबंध नसताना फॉर्म भरावा लागला, कारण पेपरच रिलीज करत नाही आहे I B P S. आता प्रॉब्लेम काय आहे हा आपण डिस्कस करूया. इश्यू काय आहे तर काय करतं, under the veil of secrecy, सिक्रेसीच्या under आम्हाला आन्सर की दाखवायची नाही, हा एक सगळ्यात मोठा इश्यू आहे. I B P एसला आन्सर की देत नाही, द्यायची नाही. त्याच्यानंतर I B P S काय करतं, मल्टिपल शिफ्टमध्ये एक्झाम घेतं. म्हणजे एक सिंगल एक्झाम नसते, एका दिवशी तीन चार पेपर असतात, दुसऱ्या दिवशी तीन तीन किंवा चार जे काय असतील. ह्या ज्या काय मल्टिपल शिफ्ट होतील ह्या मल्टिपल शिफ्टमध्ये डिफिकल्टी लेवल सेम ठेवण्याचा प्रयत्न करतं, पण हल्ली रिसेंट एक्झाममध्ये आपण बघितलेलं आहे ही डिफिकल्टी लेवल सेम राहिली नाही.
त्यामुळे मल्टिपल शिफ्टमध्ये जर एक्झाम होत असेल तर त्याला एक नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला वापरावा लागतो. फॉर्म्युला काय आहे? इक्वी पर्सेंटाईल आहे असं म्हटलं जातं, पण I B P S हा फॉर नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला रिलीज करत नाही. हे नॉर्मलायझेशन कसं केलं हे सांगत नाही. दोन प्रकारचे स्कोर तुम्हाला मिळतात मल्टिपल शिफ्टमध्ये झाले तर. एक नॉर्मलायझेशन फॉर्म्युला अप्लाय करायचा आधीचा स्कोर, ज्याला रॉ स्कोर असं म्हटलं जातं. म्हणजे रॉ स्कोर तुमचा दोनशेपैकी दोनशेपैकी तुमचा रॉ स्कोर सपोज एकशे वीस आला तर नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला अप्लाय केल्यानंतर हा वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो. तर नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला देखील I B P S देत नाही, तुमचा रॉ स्कोर देखील या ठिकाणी डिस्क्लोज करत नाही. मग मुलांना कसं कळणार मी किती अटेम्प्ट केलेत, मला किती मार्क्स पडलेत? कळणारच नाही ना. म्हणजे एखाद्याला सपोज एक ट्वेंटी फाय मार्क्स पडले आणि तो अटेम्प्ट करून आलेला वीसच मार्क्स वाढले, पण नेमकं एवढं कसं काय वाढले? किंवा एखादा पंचवीस अटेम्प्ट करून आला आणि त्याला मार्क्स पडले पंधरा, त्याला फुल शुअर शॉट होता की मला पंचवीस पैकी पंचवीस पडणार, पंधराच कसे मार्क्स पडले? कुठून कळणार तुमचा रॉ स्कोर किती करेक्ट आले किती रॉंग आले, कसं कळणार? काही याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी नाही आहे. त्यानंतर नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला देत नाही, रॉ स्कोर देत नाही, आन्सर की तर अजिबातच देत नाही. याचे काही त्यांनी कारण सांगितले आहेत की आम्हाला ही एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, याच्यामुळे याच्यामध्ये आपण जर आन्सर की दिली तर इंटिग्रिटी ऑफ एक्झाम कुठेतरी त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. ह्या गोष्टी म्हणजे निव्वळ कसं आता सध्या आपण it is era of information, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. I B P S कुठले क्वेश्चन विचारतं, कोणत्या डिफिकल्टी लेवलचं विचारतं, I B P एसची लँग्वेज काय आहे, सगळं आजकाल जगजाहीर आहे. मग तुम्हाला अजून काय सिक्रेट ठेवायचं? तर हे इश्यू महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर अजून महत्त्वाचे इश्यू मेन्स एक्झाम. आता मेन्स एक्झाम हा फक्त बँकिंग इन्शुरन्सवाल्यांसाठीच आहे, हा काय TAIT परीक्षा किंवा सरळसेवा यांच्यासाठी विषय नाही आहे, पण तुम्ही देखील ऐकून घ्या. तर मेन्स जी एक्झाम जी असते ना, ही सिंगल शिफ्टमध्ये होत नाही, मल्टिपल शिफ्टमध्ये होते. मला सांगा, एस बी आय क्लर्कला महाराष्ट्रामध्ये जागा किती होत्या? साधारण तेराशे आपण कन्सिडर करूया. तेराशे म्हणजे वन is to ten रेशिओमध्ये तेरा हजार कॅन्डिडेट्स होते मेन्सला, एस बी आय क्लर्क मेन्सला. तर तेरा हजार लोकांच्या तीन शिफ्ट एक्झाम का घेतल्या? फक्त तेरा हजार विद्यार्थी होते, तेरा हजार विद्यार्थ्यांची तीन शिफ्टमध्ये एक्झाम घेण्याची आवश्यकताच का होती? अगोदर हे I B P S असं करत नव्हतं, गेल्या तीन चार वर्षामध्ये असं करायला लागलेलं आहे. एक लक्षात घ्या, मेन्सला डिफिकल्टी लेवल एवढी असते ना की एक क्वेश्चन तुम्हाला जमला की डायरेक्ट रिझनिंगमध्ये पाच मार्क्स पडतात, five into one point two सहा मार्क्स पडतात एक क्वेश्चन जमला तर. आणि जर तुम्ही थोडाफार तुमचा कुठल्या तरी सायकोलॉजीवर इम्पॅक्ट झाला, तर डायरेक्ट तुम्ही निगेटिव्हमध्ये जाऊ देखील जाऊ शकता. हे जे पाच एक्स्ट्रा बाकीच्या दुसऱ्या शिफ्टच्या मुलांनी सॉल्व्ह केलेले आहेत ते तुम्हाला जमणारच नाही. सायकोलॉजीवर इम्पॅक्ट करणारे बरेचसे गोष्ट असतात. पहिली शिफ्ट, पहिला जो सेक्शन आहे, सपोज पहिला इंग्लिशचा सेक्शन आला, इझी आला, फुल कॉन्फिडन्समध्ये रिझनिंगच्या सेक्शनला तुम्ही गेला, रिझनिंगच्या फुल कॉन्फिडन्सने जर सामोरे गेला सेक्शनला, मार्क्स चांगले पडणारच ना ॲज कम्पेअर टू दुसऱ्या शिफ्टची. त्यामुळं मल्टिपल शिफ्टमध्ये घेण्यात काहीच पॉईंट नाही आहे. मेन्स एक्झाम डिफिकल्टी लेवल जी आहे त्या डिफिकल्टी लेवलचा जर विचार केला तर मेन्समध्ये माझं हे स्पष्ट मत आहे, डिफिकल्टी लेवल सेम राहत नाही. आपण रिसेंटली करंट अफेअरचा जो सेक्शन होता, जी केचा सेक्शन, जनरल अवेअरनेसचा section, S B I clerk मेन्सचा, यामध्ये किती मोठी तफावत होती तुम्ही स्वतः अनुभवलेली आहे. मग याच्यामध्ये बदल होण्याची आवश्यकता आहे की नाही? काय वाटतं तुम्हाला? बदल झाला पाहिजे, शंभर टक्के बदल झाला पाहिजे. मेन्स ही एका शिफ्टमध्येच झाली पाहिजे. तेरा हजार जागा तुम्हाला तेरा हजार पी सी ॲडजस्ट करता येत नाहीत, किती म्हणजे वाईट अवस्था आहे. त्यानंतर रिझल्ट डिक्लेरेशन करण्यामध्ये डिले होत आहे. हा डिले कसला आहे? रिझल्ट कधी डिक्लेअर करतात? मेन्स प्रिलिमचा रिझल्ट कधी डिक्लेअर करतात? मेन्सच्या दहा दिवस अगोदर. त्या मुलाने दहा दिवसात काय अभ्यास करायचा? इंटरव्ह्यूचा कधी, इंटरव्ह्यूचा कॉल कधी येतो? इंटरव्ह्यूच्या दहा दिवस अगोदर. त्या मुलाने इंटरव्ह्यूचा कधी अभ्यास करायचा? ह्याला काय अर्थ आहे का? म्हणजे कुठली अशी एक्झाम कंडक्टिंग एजन्सी मला सांगा जी दहा अगोदर दहा दिवस अगोदर प्रिलिमचा रिझल्ट डिक्लेअर करते आणि मेन्स दहा दिवसामध्ये घेते. दहा दिवस अगोदर तुम्हाला कॉल लेटर येतं आणि दहा दिवसामध्ये तुमचा इंटरव्ह्यू आहे. प्रिपरेशन करायला वेळ पाहिजे की नाही? काय आम्ही आयुष्यभर फक्त प्रिपरेशनच करत बसायचं? हां, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष काय प्रिपरेशनच करत बसायचं? सो हा एक मोठा मुद्दा आहे. दुसरं म्हणजे forced errors by I B P S. I B P S काही एरर्स करत आहे. पहिला एरर म्हणजे मल्टिपल शिफ्टमध्ये एक्झाम घेण्याची आवश्यकता नसताना मल्टिपल शिफ्टमध्ये घेत आहे. त्यानंतर दुसरा error, unequal distribution of candidates in multiple shift. जर आपण तो इक्वी पर्सेंटेजचा फॉर्म्युलाचा विचार केला तर सगळ्या शिफ्टमध्ये नंबर ऑफ कॅन्डिडेट्स सेम असले पाहिजेत, ही त्याच्यामध्ये एक महत्त्वाची अट आहे, तरच तो फॉर्म्युला वर्क करेल. अदरवाईज त्याच्यामध्ये तुम्हाला मोठी तफावत दिसून येईल. हे ऑलरेडी झालेलं आहे. मला स्वतः माहीत आहेत असे कॅन्डिडेट ज्यांनी आर आर बी क्लर्कला चाळीस अटेम्प्ट केलेले पण त्यांचा स्कोर डायरेक्ट सिक्स्टी सेवन आलेला, असे मला कॅन्डिडेट्स माहीत आहेत. कारण त्यांच्या शिफ्टला मुलंच कमी होती, त्यांच्या कॅ शिफ्टला अशा काही गोष्टी झाल्या त्या टेक्निकल गोष्टी आहेत, डिक्लेअर डिस डिस्कस करत नाही मी या, पण ह्या गोष्टी घडत आहेत. काय गरज होती नंबर ऑफ स्टुडंट अनइक्वल ठेवण्याची? प्रत्येक शिफ्टला सेम नंबर ऑफ कॅन्डिडेट देता येत नाहीत. ही तुमची प्रिलिममधले मिस्टेक झाली. मेन्समध्ये देखील सेम मिस्टेक. फर्स्ट शिफ्टला भरपूर जणांची एक्झाम, सेकंड शिफ्टला देखील भरपूर जणांची, थर्ड शिफ्टला फार कमी स्टुडंट. काय याला अर्थ आहे? हे फोर्स एरर्स आहेत I B P एसकडून जे टाळता येऊ शकतात आणि हे करण्यासाठी आपल्याला I B P एसला काही आमच्या डिमांड्स आहेत.
काय डिमांड्स आहेत हे आपल्या नॅशनल लेवलला या गोष्टी इश्यू आपण उचलून धरलेला आहे. डिमांड्स म्हणजे immediate release of official answer keys post examination. Technical गोष्टी याच्यामध्ये आहेत. आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील, सर, टेक्निकली ही गोष्ट नाही, याचा सगळा स्टडी करून मी बसलेलो आहे. टेक्निकल गोष्टीवर चर्चा करायला मी तयार आहे. मला माहीत आहे I B P एसनं सी आय सीच्या अगे सी I सीने I B P एसच्या फेवरमध्ये ऑर्डर दिली होती, हे देखील मला माहिती आहे. C I C against C I सीने I B P एसच्या फेवरमध्ये दिली होती, हे देखील मला माहीत आहे. पण त्याच्या अगोदर I B P एसच्या अगेन्स्ट दिलेले हे देखील मला माहीत आहे. सो ही गोष्ट मी डिबेट करायला तयार आहे. त्यानंतर access to raw score and marksheet for every candidate. Raw raw score मिळालाच पाहिजे तुम्हाला. त्यानंतर नॉर्मलाइज झालेला जो स्कोर आहे तो देखील तुम्हाला कळला पाहिजे. जसं रेल्वे डिक्लेअर करतं, जसं बाकीच्या ज्या एजन्सीज आहेत, एक्झाम कंडक्टिंग एजन्सीज, तुमचा रास रॉ स्कोर आणि normalise score S S C देखील डिक्लेअर करतं. सो त्यानंतर <clears throat> disclosure of exact normalization formula आणि मेथड. नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला कोणता यूज केला जातो तो डिक्लेअर केला पाहिजे. मनाने येईल तसं नॉर्मलायझेशन चालणार नाही. Single shift mains exam. Prelim तुम्ही मल्टिपल शिफ्टमध्ये घ्या, नंबर ऑफ कॅन्डिडेट जादा असतात, नो प्रॉब्लेम. पण मेन्स तर सिंगल शिफ्टमध्ये घेऊ शकता ना. किती जास्तीत जास्त बँकिंगचे स्टुडंट असतात बघा मेन्सला, साधारणपणे साडेसहा हजार जागा असतात I B P S P ओच्या. I B P S P ओच्या साडेसहा हजार गुणिले दहा किती होतात ते? Sixty five thousand P C available होत नाहीत. क्लेरिकलच्या एक्झाम तर काही विषयच येत नाही. क्लेरिकल स्टेट वाईज रिक्रुटमेंट असते. महाराष्ट्रामध्ये जर आठशे वॅकन्सीज असल्या तर आठशे पी सी तुम्हाला अवेलेबल होत नाहीत. सो त्यानंतर अर्ली रिझल्ट डिक्लेरेशन, जे I B P S अगोदर करत होतं, प्रिलिम झाल्यानंतर दहा दिवसात रिझल्ट लावत होतं, मेन्स झाल्यानंतर लगेच रिझल्ट लावत होतं, ज्यामुळे मुलांना अभ्यासाला वेळ मिळत होता. ही पद्धत परत एकदा सुरू करावी. दहा दिवस अगोदर रिझल्ट डिक्लेअर डिक्लेअर करण्यामागचं लॉजिक मला तर लक्षात येत नाही. काय लॉजिक असेल तुम्ही कमेंट करून सांगा. त्यानंतर आत्तापर्यंत आम्ही काय काय स्टेप्स घेतल्या, तर ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की यामध्ये काही यूट्यूबर्स, यूट्यूब एज्युकेटर्स आहेत, जसं अल्फा बँकर नावाचं यूट्यूब चॅनल तुम्ही चेक करू शकता. काही आमचे लाईव्ह सेशन देखील त्याच्यामध्ये झालेले आहेत, लाईव्ह डिस्कशन देखील झालेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. पहिलं म्हणजे सगळे एज्युकेटर्स एकत्र आलेले आहेत. अड्डा टू फोर सेवन हे देखील एकत्र आले होते. बाकीचे main main major major educators सगळे एकत्र आलेले आहोत आणि सगळ्यांनी याच्या विरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. एस एस सीचे जे एज्युकेटर्स आहेत ते देखील एकत्र आलेले आहेत. पण पण अजूनही महाराष्ट्रातले एज्युकेटर एकत्र आलेले नाहीत. सो मी महाराष्ट्रातल्या एज्युकेटरला विनंती करतो, तुम्ही कृपया या मोहिमेला पाठिंबा द्या, या मोहिमेमध्ये मध्ये सामील व्हा. मुलांच्या हितासाठी आपल्याला ही करण्याची ही गोष्ट करण्याची आवश्यकता आहे. पैसा तर काय नंतर कमवता येईल, पण मुलांच्या हिताचं काय? त्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. आत्तापर्यंत इतकी दिवस झाला, आठवडाभर आम्ही हा विषय उचलून धरलेला आहे, एकाही मराठीत आपल्या महाराष्ट्रातल्या एज्युकेटरने या मोहिमेला पाठिंबा दिलेला नाही. चुकीची गोष्ट आहे ही. सो सक्सेसफुल ट्विटर कॅम्पेन आपण रन केली होती. यामध्ये तुम्ही बघू शकता ट्विटरवर unfair I B P S हा हॅशटॅग एक नंबरला आला होता. किती नंबरला? फर्स्ट रँकला आला होता. फर्स्ट रँक जवळपास चार तास होता. आणि चार तास अगोदर कुठला होता? मोदीजींचा हॅशटॅग होता दोन नंबरला. मोदीजींच्या हॅशटॅगला मागं टाकून एक नंबरवर जाणं केवढी मोठी अचिव्हमेंट आहे, तुम्ही विचार करा. एवढी मोठी कॅम्पेन चालू आहे ट्विटरवर ट्विटरवर पण तुमचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातल्या स्टुडंटचा अजूनही याच्यामध्ये सहभाग दिसून येत नाही आहे. सो मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही I B P एसची परीक्षा देणारे कॅन्डिडेट असाल, तुम्ही TAIT परीक्षा देणारे कॅन्डिडेट असाल, रिझल्ट तुमचा डिक्लेअर होणार आहे टेटचा. सो रिझल्ट डिक्लेअर व्हायच्या अगोदरच तुम्ही I B P एसला थोडंफार प्रेशराईज करू शकता. रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही. ज्यांचा ऑलरेडी रिझल्ट डिक्लेअर झाला आहे त्यांनी तर अजिबात घाबरण्याची गरज नाही, त्यांचा रिझल्ट एस बी आय क्लर्कचा रिझल्ट चेंज होणार नाही, त्यामुळे घाबरू नका. पण ज्यांचा अजून रिझल्ट डिक्लेअर व्हायचा आहे ते मात्र आमच्यासोबत जोडू शकतात. एम I D सीची एक्झाम होणार आहे ते आमच्यासोबत जोडू शकतात. सो सक्सेसफुल ट्विटर कॅम्पन कॅम्पेन आपण रन केली होती. मोठमोठ्या जे फॉलो मोठमोठे मोठमोठे जे एज्युकेटर्स आहेत त्यांनी देखील ट्विटरवर ह्या संदर्भात ट्विट केलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर पॉलिटिकल पार्टीजनीही कॅम्पेन एन्डॉर्स केली होती. जी समाजवादी पार्टी आहे, समाजवादी पार्टीने हे जे कॅम्पेन आपलं होतं त्याला सपोर्ट दिला होता. अजून बाकीच्या पार्टीजनी, पॉलिटिकल पार्टीनी सपोर्ट दिला नाही आहे, पण हळूहळू माझ्या मते जर ट्विटरवर आपण असंच ॲक्टिव्ह राहिलो तर हळूहळू मोठमोठे जर्नलिस्ट देखील आपल्याला सपोर्ट करतील. त्यानंतर मीडिया कव्हरेज देखील आपल्याला मिळालेलं आहे. तुम्ही हिंदी न्यूजपेपरमध्ये बघू शकता, I B P एसची ही दैनिक भास्कर, दैनिक जागरण यांनी देखील हा मुद्दा न्यूजपेपरमध्ये आणला होता. सो एवढ्या गोष्टी आतापर्यंत झालेल्या आहेत, हे तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य होतं, म्हणून मी तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी आता जागा होण्याची आवश्यकता आहे. नेक्स्ट स्टेप काय घेणार आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे तुमचे जे टीचर्स आहेत, तुम्ही बँकिंगचे विद्यार्थी असाल, तुम्ही टेटचे विद्यार्थी असाल, तुमचे जे टीचर्स आहेत त्यांना या मोहिमेमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी सांगा.
त्यासाठी बघा, ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा ऑलरेडी बरेचसे मोठमोठे एज्युकेटर्स आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा ते एकत्र येऊन एखादा ग्रुप तयार करू शकतात. मी त्यांच्यासोबत जॉईन व्हायला तयार आहे. त्यानंतर आपण एक पेटीशन सुरू केलेली आहे change dot O R G. यावर चेंज डॉट ओ आर जीवर ही जी पेटीशन असते याच्यावर एक लाख ई साईन लागतात. सध्या आपण फोर्टी फाय थाउजंडपर्यंत पोहोचलेलो आहोत. एक चार पाच दिवसामध्येच हा फोर्टी फाय थाउजंड आकडा पोहोचलेला आहे. हे आपल्याला एक लाखपर्यंत जर घेऊन गेलो तर त्याचा फायदा पुढची स्टेप घेण्याला होईल. पुढची स्टेप जी आहे ती असते पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल करण्याची. सो पी आय एल दाखल करण्यासाठी अगोदर आम्हाला सपोर्ट आहे हे कळलं पाहिजे. याची लिंक ही जी चेंज डॉट ओ आर जीची जी कॅम्पेन आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. सगळ्यांनी त्या लिंकवर जा, त्याच्यावर तुमचा लिंक ओपन केल्यानंतर एन्डोर्स करा, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला फक्त तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, सबमिट करायचं आहे. घरात जर चार लोकं असतील तर चार जणांचे मोबाईल घ्या, त्या मोबाईलमध्ये जा, चार जणांची नावं टाका, त्यांचे मेल I D टाका आणि परत तुम्ही सबमिट करा. आपल्याला एक लाख लवकरात लवकर पोहोचायचं आहे, हे आपलं नेक्स्ट टार्गेट आहे. फार कमी मुलं याच्यामध्ये पार्टिसिपेट होताना दिसत आहेत. प्लीज कृपा करून याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पार्टिसिपेट करा. याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. दुसरं म्हणजे ट्विटरवर ॲक्टिव्ह व्हा. बऱ्याचशा गोष्टी ट्विटरवर सॉल्व्ह होतात. ट्विटरवर एस एस सीचा एवढं बघू शकता तुम्ही. एस एस सी रिफॉर्म्ससाठी जी मोहीम चालू केली होती त्या चळवळीला थोडंफार काही प्रमाणात काही होईना यश मिळालेलं आहे. कुठून मिळालं हे ट्विटरवरून मिळालं. सो ट्विटरवर म्हणजे आता सध्या एक्स म्हटलं जातं याला. एक्सचा अकाउंट ओपन करा आणि जो आम्ही ज्या ज्यावेळी तुम्हाला हॅशटॅग रन करायला सांगू त्या त्यावेळी तुम्हाला पाच मिनटं फक्त काढायची आहेत. अभ्यास अजिबात बाजूला ठेवायचा नाही. अभ्यास करत करत या गोष्टी करायच्या आहेत. पाच मिनटं दिवसातलं तुम्ही नक्कीच काढू शकता. त्यानंतर फायनान्स मिनिस्ट्रीच्या समोर प्रोटेस्ट करण्याचं देखील प्लॅनिंग केलेलं आहे. हे एवढ्यात होणार नाही, मात्र तुमचा सपोर्ट जसा असेल त्याप्रमाणे या पुढच्या गोष्टी होणार आहेत. जे टीचर्स दिल्लीचे आहेत ते या गोष्टी ऑर्गनाईज करणार आहेत. तर एवढ्या गोष्टी आतापर्यंत झालेल्या आहेत, सगळ्या मी सांगितलेल्या आहेत. महाराष्ट्रामधून सपोर्ट मिळाला पाहिजे या मोहिमेला. तुमच्या टीचर्सना नक्की सांगा, तुमच्या टीचर्सना चेंज जीची ही जी पेटीशन आहे ती फॉरवर्ड करा, त्यांच्या त्या टेलिग्राम चॅनेलवर, यूट्यूब चॅनेलवर व्हिडिओ टाकायला सांगा. निश्चितच बदल घडू शकतो. I B P S ही एक अशी ऑर्गनायझेशन बनलेली आहे ज्याला काहीही फरक पडत नाही, विद्यार्थ्यांच्या हिताचं त्याला काहीही देणं घेणं नाही आहे. त्यांना फक्त एक्झाम कंडक्ट करायची आहे. पेपरमध्ये काय क्वेश्चन विचारले, त्याच्यामध्ये काय एरर होते का, नॉर्मलायझेशन कसं केलं, या गोष्टी द्यायला तयार नाही. आणि यात जर I B P एसला जागा करायचं असेल तर सरकारला अगोदर जागा करावं लागेल. त्यासाठी या मोहिमेला तुमच्या, तुमच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. मोठ्या संख्येने या मोहिमेमध्ये सामील व्हा. धन्यवाद.